काय होती अभ्याच्या आईची शेवटची इच्छा? नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे ट्रेंडी मराठीमध्ये. तर दहावी अच्या 47व्या भागात आपल्याला अभ्याच्या आईची तेरवी दाखवण्यात आली. टक्कर विधीपासून नैवेद्यपर्यंत सगळं पार पडलं, पण एक गोष्ट मात्र सगळ्यांना हादरवून गेली. कावळ्याने नैवेद्याला स्पर्शच केला नाही. आपल्याला तर माहीतच आहे, अशी समजूत आहे की कावळ्याने नैवेद्य खाल्ला नाही तर मृत व्यक्तीच्या आत्म्याला मुक्ती मिळत नाही आणि हेच अभ्याच्या आईसोबत घडलं आहे. व यानंतर आपल्याला केवडा आणि त्याची आई अभिजित व त्याच्या भावाला भेटताना दाखवण्यात आलं आहे. तिथे केवडाची आई अभिजितच्या भावाला विचारते की अभ्याचे वडील आले नाहीत का? त्यावर अभिजितचा भाऊ थेट सांगतो, याबद्दल आम्हाला काहीही बोलू नका. याचा अर्थ स्पष्ट आहे की अजून अभ्याच्या वडिलांना या घटनेबाबत काहीच सांगितले गेले नाहीये, पण लवकरच ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि मित्रांनो, आमच्या माहितीनुसार अभ्याचे वडील स्वतः दहावी अ च्या पुढच्या एपिसोडमध्ये प्रवेश करणार आहेत. तर पुढच्या भागात नेमकं काय घडतंय, आत्म्याला मुक्ती मिळते का आणि अभ्याच्या आईची शेवटची इच्छा कोण पूर्ण करणार, हे जाणून घेण्यासाठी इट्स मज्जा या यूट्यूब चॅनलवर आपण पुढील भाग पाहू शकता व आपल्या ट्रेंडी मराठी यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.